पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राच्या हितासाठी कुणासोबतही जायला तयार आहोत असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे, आमची भावना हीच आहे, महाराष्ट्रासाठी मराठी माणसाच्या हितासाठी जर कोणी सोबत येण्यासाठी तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन ठाकरे मनोमिलनाविषयी आदित्य ठाकरेंचं हे विधान आहे. विधान राष्ट्रहितासाठी लढत राहू असं त्यांनी म्हटलंय. डोंबिवलीत आमचे दीपेश म्हात्रे आणि राजू पाटील यांनी एकत्र आंदोलन केलंय. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहीत आहे, आमचं मन साफ आहे असं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणाले.
पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
आम्ही पूर्णपणे तयार आहोत. आता त्यांनी ठरवायचं आहे. बरं बरं, मनसे पूर्णपणे मौन बाळगून आहे. खरंच पडद्यामागे काही चालू आहे की हे मौन बाळगण्यामागचं काही कारण वेगळं दिसतंय का मनसे?
नाही बघा, कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या सहकाऱ्यांनी नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.